महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झालेत. राज्यात महायुतीला बहुमत मिळालं असून महाविकास आघाडीची गोची झाली आहे. महायुतीला 230 जागांवरती विजय मिळालाय, तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवरती समाधान मानावं लागलंय. यामुळे राज्यात महायुतीचं सरकार येण्यावर शिक्कामोर्तब झालाय. त्यातच आता मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांचं नाव निश्चित करण्यात आलंय. महायुतीत भाजपला सर्वाधिक 132 जागा मिळाल्यात. त्यामुळे पुढील 5 वर्ष भाजपचा मुख्यमंत्री असावा आणि देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी अनेक कार्यकर्ते आग्रही आहेत. तसंच देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपला राज्यात मोठं यश मिळालंय अशा भावनाही कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या नावावर मुख्यमंत्री म्हणून शिक्कामोर्तब केला जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे आज नवी दिल्लीत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याबद्दल महत्त्वपूर्ण बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते. आज दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आज दुपारी दिल्लीला रवाना होणार असल्याची माहिती मिळतेय. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या कौटुंबिक कार्यक्रमासाठी हे तिन्ही नेते दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर संध्याकाळी महायुतीच्या नव्या सरकारबाबतची रूपरेषा ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान मुख्यमंत्री पदासाठी काय फॉर्म्युला आहे ते देखील पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मुख्यमंत्री पदाच्या दोन फॉर्म्युल्यावर महायुतीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. या चर्चेसाठी मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यासाठी शिंदे गट आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. यासाठी पहिल्या फॉर्म्युल्यामध्ये 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद भाजपकडे असेल, तर त्यानंतरचे 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद हे शिंदे गटाकडे असेल. तसंच मुख्यमंत्री पदासाठी 2-2-1 अशा फॉर्म्युल्यावरही चर्चा सुरू आहे. या फॉर्म्युल्यानुसार भाजपकडे 2 वर्ष, शिंदे गटाकडे 2 वर्ष आणि अजित पवारांकडे 1 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं जाईल. या फॉर्म्युल्यासाठी अजित पवार गट हा प्रचंड आग्रही आहे. दरम्यान यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं 230 जागांवरती विजय मिळवला. यात भाजप 132 जागा, शिवसेना शिंदे गट 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्यात. तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवरती समाधान मानावं लागलंय. यात काँग्रेस 16 जागा, ठाकरे गट 20 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट 10 जागा मिळालेल्या आहेत.
तसंच अपक्ष इतर यांना 12 जागा मिळालेल्या आहेत. यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झालंय. सध्या महायुतीच्या गोटात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलेला आहे. दरम्यान यामधील तुम्हाला देखील काय वाटतं, कोणता फॉर्म्युला पुढे येऊ शकतं, कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.